आमच्या ढोकी गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या कृषी विभागाच्या फळरोप वाटिकेवर काही लोकांनी त्या ठिकाणी अतिक्रमण केलंय आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही लोकशाही मार्गाने जिल्हाधिकारी साहेबांना गेल्या दोन तीन महिन्यापासून कृषी विभाग असेल, महसूल विभाग असेल किंवा पोलीस प्रशासन असेल यांना भेटून निवेदन दिले. आणि आजच्या दिवशी आपण जर कारवाई नाही केली तर आजच्या दिवशी आम्ही या ठिकाणी एक जाहीर निषेध सभा, निषेध निदर्शन या ठिकाणी देऊ आणि यानंतरच्या काळामध्ये त्या ठिकाणी या आंदोलन जरी आपण कारवाई नाही केली तर पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करू आणि या पुढच्या काळामध्ये हे आंदोलन अजून तीव्र करण्याचा आम्ही त्या ठिकाणी आमचा सर्व सर्वपक्षीय गावकऱ्यांचा त्या ठिकाणी मानस आहे. कारण की ही जमीन जी आहे ही जमीन गावाच्या विकासासाठी पूर्वी कैलासवासी किसन तात्या समुद्रे यांनी कारखान्याला जशी जमीन घेतली होती तशी कृषी विभागाला असेल किंवा महाबीजला असेल किंवा ढोकी ग्रामपंचायतला बाजार मैदान असेल किंवा जिल्हा परिषदच्या ज्या आपल्या काही शाळा असतील या सर्व विभागांना त्या ठिकाणी जमीन घेतली होती आणि त्या लोकांनी सुद्धा उदार अंतःकरणाने त्या ठिकाणी त्यांच्या विनंतीला त्यावेळेस त्यांनी मान देऊन त्या ठिकाणी जमिनी त्यांनी काही दानपत्र दिले असतील, काही शासनाने ॲक्वायर केले असतील. आजच्या या काळामध्ये आपण बघताय जमिनीचं व्हॅल्युएशन किती आहे. त्या जमिनीचं जवळपास आज शासनाचं व्हॅल्युएशन, महसूल व्हॅल्युएशन पंचवीस पंचेचाळीस ते पन्नास कोटीपर्यंत त्या ठिकाणी त्या व्हॅल्युएशन आहे. या पुढच्या काळामध्ये आम्हा गावकऱ्यांना तर जमीन ॲक्वायर करणं किंवा गावासाठी घेणं हे शक्य नाही, पण आहे ती जमीन सुद्धा संरक्षण त्याचं करणं हे आमचं गावकऱ्यांचं कर्तव्य आहे. या हेतून आम्ही या ठिकाणी आज या आंदोलन ह्या ठिकाणी केलं आणि आपल्या माध्यमातून मला सुद्धा त्या लोकांना विनंती करायची आहे की तुम्ही काय आमचे दुश्मन नाहीत, तुम्ही पण या ढोकी गावचे नागरिक आहेत. या गावामध्ये सर्व जाती धर्माचे लोक मिळून मिसळून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं राहतात. तशी सुद्धा तुम्ही तुम्ही आम्ही एक संयुक्तरित्या एक जिल्हाधिकारी साहेबांना भेटून त्या ठिकाणी तुमचा काय उदरनिर्वाहाचा जर प्रश्न असेल तर त्याचा मार्ग काढण्यासाठी आपण त्या ठिकाणी निश्चितपणाने आम्ही सुद्धा तुमच्यासोबत जाऊ. तुम्ही असं काही समजायचं कारण नाही की गाव तुमच्या विरोधात आहे. गाव चांगल्या कामासाठी तुमच्यासोबत सुद्धा त्या ठिकाणी उभा नक्की उभा राहील, एवढीच मी या प्रसंगी विनंती करतो. आणि शासनाला हे झालेलं अतिक्रमण शासनाने लवकरात लवकर काढावं त्या ठिकाणी, असंही शासनाला या ठिकाणी विनंती करतो.
कृषी विभागाच्या रोपवाटिकेसाठी आरक्षित असलेल्या ज- जमिनीवर जे आ- काही लोकांनी जे अतिक्रमण केलं आहे त्याच्या निषेधार्थ आज गाव बंद व निषेध सभा घेण्यात आली. मला या निमित्तानं पहिल्या त्यांनी तुम्हाला सर्व सविस्तर सांगितलं आहे, परंतु मला ज्या लोकांनी यावर अतिक्रमण केलं आहे त्यांना आव्हान आपल्या माध्यमातून मला आव्हान करायचं आहे की आम्ही काय गाववाले तुमचे दुश्मन नाही, परंतु तुम्ही जो मार्ग अवलंबला आहे तो चुकीचा आहे. कारण तुम्हाला विकसनशील करण्यासाठी, विकसित करण्यासाठी केंद्र शासनाने, महाराष्ट्र शासनाने अनेक योजना केल्या आहेत आणि त्यापैकीच एक म्हणजे जमीन घेणे, स्वावलंबी करण्यासाठी जमीन देणे. तर एका एका आदिवासी यांना कमीत कमी पाच एकरपर्यंत जमीन शासन देतोय आणि त्याच्यासाठी भरपूर प्रमाणात पैसे देखील देत आहे. आणि या माध्यमातून आम्ही पूर्ण तुम्हाला सहकार्य करायला तयार आहे. जर तुम्हाला जमिनी नसतील तर ते जमीन उपलब्ध करून देण्यासाठी कुठं तुम्हाला बाबा एक आदिवासी समाज आहे म्हणून कुठं काय अडचण येत असेल, कोणी जमिनी देत नसेल तर त्यांचं मत परिवर्तन करून देखील तुम्हाला जेवढे लोक आहेत त्या लोकांना आम्ही द्यायला तयार आहोत, कारण तुम्ही देखील आमचे बांधव आहे. परंतु ह्या गैरपद्धतीने, गैरचुकीच्या माध्यमातून जर तुम्ही असा पांडा पाडत असाल तर हे चुकी, मला एवढंच या निमित्त सांगायचं की हे चुकीचं आहे. तुम्ही कायदेशीर मार्गाने, रितसर मार्गाने या, आम्ही तुमच्या पूर्ण गाव तुमच्या पाठीशी आहे. गाव काय तुमचं दुश्मन नाही आहे, कारण तुम्ही आतापर्यंत या गावामध्ये चाळीस पन्नास वर्षापासून राहत आहे. तुमचा आम्हाला त्रास नाही, आमचा तुम्हाला त्रास नाही. तरी पुढं काही अशा मतभेद होऊन काय किंवा आपल्या आता वितुष्ट निर्माण होतील अशा काही गोष्टीला तुम्ही टाळा व त्यांच्या नेते मंडळीला सुद्धा मला या निमित्तानं आवाहन करायचं आहे. बस एवढं म्हणून.